नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण मराठा समाजाने विधानसभेची निवडणूक लढवावी का या विषयावर भाष्य करणार आहोत. अनेकांना प्रश्न पडला असेल की आता निवडणूक लागलेली नाही, सरकार पॉझिटिव्ह आहे आणि मग निवडणुकीचा काय संबंध आहे? आपली शंका रास्त आहे, परंतु वास्तवात घडतंय काय हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जरांगे पाटलांनी आपलं आमरण उपोषण मागे घेताना सरकारला एक महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि सरकारनं एक महिन्यात प्रश्न सोडवण्यासाठी फक्त शासकीय यंत्रणा कामाला लावली असली तरी आपली संपूर्ण शक्ती ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण कसं द्यायचं नाही यासाठी लावलेली आहे. मुळात ओबीसीतून आरक्षण काय हट्ट नाही, तर तो संविधानिक आहे, ते कायद्यानुसार आहे, नियमानुसार आहे आणि ते कोर्टात टिकणार आहे आणि म्हणून ते <clears throat> 50% आत हवं आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाला वेळ कमी होता आणि पर्याय नव्हता, म्हणून सत्तेच्या विरोधात मतदान केलं आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि काँग्रेसला मराठा मताचा फायदा झाला. अगदी राखीव जागावर सुद्धा झाला. उदाहरणार्थ लातूरची जागा SCसाठी राखीव आहे आणि सोलापूरची जागा SCसाठी राखीव आहे. फक्त एक्झाम्पल घेतो. तर या दोन्ही उमेदवारांनी स्पष्टपणे म्हटलं की आम्ही जरांगे फॅक्टरमुळे निवडून आलो, मराठा मतामुळे निवडून आलो. म्हणजे फक्त मराठा मतामुळंच ते झालं असं नाही. बरं, दुसऱ्या बाजूला असं सांगितलं जातं की पंकजा मुंडे आणि जानकर हे मराठा मतामुळे पडले आणि ओबीसी उमेदवार पडले, असा कुठलाही भेद नाही. तर पक्षाने त्यांना तिकीट दिलं, तो योगायोगाचा भाग आहे. पक्षावर रोष होता आणि त्या रोषालाही सामोरे गेले. बरं, तसं म्हणायचं तर मग इकडं रावसाहेब दानवे का पडले, इकडं सुजित विखे का पडले, म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे मराठा समाजाला ज्याचा प्रचंड फटका बसलेला आहे, फक्त हे ओढून अंगावर घेण्याचा प्रकार आहे. तर मराठा समाजानं निवडणूक का लढवावी? मूलतः मराठा समाजानं निवडणूक लढवावी का न लढवावी याच्यावर अनेक वादविवाद आहेत आणि ते न संपणारे आहेत. परंतु सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, 26 जानेवारी 2023 रोजी वाशीच्या सभेमध्ये जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांनी आणि काही मंत्र्यांनी सगळे सोयऱ्याचा अध्यादेश दिलेला आहे. जे सरकार न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून 10 दिवसामध्ये 2 कोटी 59 लाखपेक्षा जास्त घरापर्यंत जाऊ शकतं, त्या सरकारला 8-8.5 लाख हरकती आणि सूचनांची दखल घ्यायला किती वेळ लागतो? 10 दिवसामध्ये 2.5 कोटी लोकांपर्यंत चाललं होतं आणि आता जवळपास 6 महिने या घटनेला, म्हणजे 5 महिने होऊन गेलेले आहेत, सव्वा महिना आता सुरू आहे आणि अद्यापही ते अनिश्चित आहे. त्यामुळं या सरकारला धडा शिकवण्यासाठी काय करते अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी अंमलात आणला जात आहे. आपण म्हणाल की निवडणूकच का लढवावी किंवा खरोखरच आवश्यकता आहे का, तर काही उदाहरणं सांगतो. ज्यांनी मराठा समाजाची मतं घेतली आणि निवडून आले ते सुद्धा मराठा प्रश्नावर बोलायला तयार नाही. उदाहरणार्थ शरद पवारांच्या राष्ट्रवादीला याचा जास्त फायदा झाला. त्यांचे खासदार अमोल कोल्हे यांनी आता संसदेचं अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये म्हटलं की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. म्हणजे बाकीचे जे बोलते तेच भाषेत ते बोलायला लागले. बरं, आणखी कहर, त्यांच्या पाठीमागे बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे होते, ज्यांच्यावर सर्व राज्याच्या नजरा होत्या. तर त्यांनी प्रचंड जोरात बाक वाजवले पाठीमागे बसून. म्हणजे कमालीची गोष्ट आहे की नाही? ज्या गोष्टीसाठी बाप्पाला निवडून दिलं लोकांनी ती गोष्ट बाप्पा विसरले. म्हणून बरं, दुसरी गोष्ट, हे झालं पवार साहेबांच्या पक्षाचं. उद्धव साहेबांच्या पक्षाचाही तोच प्रॉब्लेम आहे. संजय राऊतांनी स्पष्ट सांगितलं, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. वडेट्टीवारांनी स्पष्ट सांगितलं, कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला न्याय द्या. मग आता ज्या पक्षांनी मराठा समाजाची मतं घेतली ते पक्ष मराठा समाजाच्या बाजूनं बोलायला तयार नाहीत, मग निवडणुका लढवल्या तर वावगं काय? बरं, आपण सरकारची बाजू जाणून घेऊ, सरकार किती पॉझिटिव्ह आहे काय आहे. आता राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का लावणार नाही. मग कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या हे म्हणणं म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण न देणं असा सरळ सरळ अर्थ त्याचा होतो. बीजेपीचा तर DNAच ओबीसीचा आहे. जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रसिद्ध वाक्य आहे. माधव पाट पॅटर्न हा त्यांनी राबवलेला फॉर्म्युला आहे. आता विधान परिषदेची जी तिकीटं दिली ती माधव पॅटर्नचाच भाग होती. योगेश टिळेकर माळी समाजाचे आहेत म्हणून त्यांना तिकीट दिलं, पंकजा मुंडे वंजारी समाजाचे आहेत म्हणून त्यांना तिकीट दिलं, आणि शेतकरी नेते आहेत म्हणून सदाभाऊंना तिकीट दिलं. ते मराठा आहेत म्हणून दिलं नाही. मराठा समाजाचा आणि त्यांचा दूर दूरपर्यंत संबंध नाही. उलट त्यांनी मराठा समाजावर तोंडसुख घेण्याचं काम केलेलं आहे. परिणय फुकेला कुणबी आहेत म्हणून तिकीट दिलं, कारण त्यांनी जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष त्याला अनुकूल नाही, शिवसेना अनुकूल नाही. आणि राहिला प्रश्न अजितदादांची राष्ट्रवादी, धनंजय मुंडे, नामदार छगन भुजबळ हे अजित दादांच्या राष्ट्रवादीचे महत्त्वाचे शिलेदार हे मराठा आरक्षणाच्या तीव्र विरोधात आहेत. कारण भुजबळांनी हाकेला, ते मंगेश ससानेला, ते कीर्तनेला, आणखी कोणाला, बरेच जणाला उपोषणाला बसवलं.
वेळोवेळी अशा भूमिका घेतल्या, जाहीर भाषणं ठोकली, एल्गार परिषदा घेतल्या. त्याच्यामुळं या राजकीय पक्षाकडून अपेक्षित काय? बरं, काल विधानसभेमध्ये 3 तारखेला एक प्रश्न उपस्थित झाला. विक्रम काळे, आमदार विक्रम काळे यांनी मराठा समाजाच्या प्रश्नावर सरकारला प्रश्न विचारले आणि सरकारच्या वतीने मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं असा त्यांचा आग्रह होता. परंतु सभापतींनी आणि शंभूराजे देसाई यांनी आपण उत्तरं देऊ, तुमचं नाही समाधान झालं तर मुख्यमंत्र्याला बोलू असं म्हणून त्यांनी उत्तरं दिली. आणि उत्तरं काय दिली? उत्तरं सगळी टोलवाटोलीची उत्तरं दिली. नंबर 1, त्यांनी असं सांगितलं की मराठा समाजातील मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेतले जातील. ज्या ठिकाणी 5 लाखापेक्षा जास्त नुकसान झालं ते गुन्हे मागं घेता येणार नाही. अहो, कुठं बस जळाली बाजूला, कोणी जाळली, अज्ञातांनी जाळली, ते गुन्हे तुम्ही मराठा समाजाच्या नावावर खपवले, मग ते गुन्हे मागे होणारच नाहीत ना. बीडमध्ये असेल किंवा माजलगावमध्ये जाळपोळ झाली, ती जाळपोळ 8-10 लोकांनी केली असेल, मग तुम्ही 350 लोकांवर गुन्हे दाखल केले आणि ते सगळ्याच्याच नावानं ते खपवले, म्हणजे ते गुन्हे मागे घेतले जाणार नाही. म्हणजे सरकारनं फक्त करायचं असं भासवलंय, करायचं काहीच नाही. दुसरा मुद्दा, शंभूराजे देसाई साहेबांनी सांगितलं की आम्ही 10% आरक्षण दिलं जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार. जरांगे पाटलांनी ही मागणी कधीच केली नाही, 10% आम्हाला आरक्षण द्या म्हणून कधीच मागणी केली नाही. मग तुम्ही जी मागणी केली नाही ते तुम्ही थोपवलं. आणि नंबर 2, त्यामुळं तुम्ही मराठा समाजाचं EW आरक्षण राज्यात बंद केलं, ज्यामध्ये 7-8% मराठा समाजाला फायदा होता तो बंद केला. आणि मग मराठा समाजाचा फायदा झाला का नुकसान झाला? आता तिसरं, ते सांगतात की सगळे सोयरेवर आम्ही सर्व पक्षीय बैठक घेणार. प्रश्न कोणाचा आहे? मराठा समाजाचा. बैठक घेणार कोणाची? सर्व पक्षाची. सर्व पक्ष कोणाच्या विरोधात आहेत? मराठा समाजाच्या. आणि पुन्हा या बैठकीला ओबीसीच्या आंदोलनकर्त्यांना बोलवणार. म्हणजे मराठा आंदोलनकर्त्याचा प्रश्न आहे, ओबीसीच्या आंदोलनकर्त्याला का बोलवणार? म्हणजे हे सगळं षडयंत्र आहे, हा ठरवून मराठा समाजाचा गेम आहे. आणि दुसरी गोष्ट, एका या बाजूला तर हा सरकारच्या पातळीवर लढा आहे, दुसरा लढा न्यायालयात आहे. जे उपोषणकर्ते आहेत, जे आंदोलन करते आहेत मराठा आरक्षणाच्या विरोधात, तेच आता कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी कोर्टातसुद्धा अशी बाजू मांडलेली आहे की मराठा समाजाला 50%च्या वरचं सुद्धा आरक्षण मिळू नये अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. आणि 2018मध्ये सुद्धा हीच घेतली होती, म्हणजे वेगळं काहीच नाही. आणि आता तेच पुन्हा सरकारनं फक्त निवडणुका घ्यायच्या सरकारला, म्हणून सरकारनं काय केलं, लाडली बहीणसारखी योजना आणली, लोकांना नादी लावून दिलं, किती दिवस देतील कसे देतील माहीत नाही. आता साधी गोष्ट आहे, नमो शेतकरी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत आणि संजय गांधी निराधार योजनेत जे लाभार्थी आहेत त्यांना ती योजना मिळणार. म्हणजे सगळे शेतकरी कटले ना हो, आणि सगळे गोरगरीब कटले, मग किती लोकांना हा न्याय मिळणार आहे? आणि सरकारनं आणखी एक युक्तिवाद न्यायालयात केला की आम्ही म्हणजे वीरेंद्र सराफ या महाधिवक्त्यांनी युक्तिवाद केला की मागासवर्गीय आयोगाला प्रतिवादी करा. काय गरज आहे मागासवर्गीय आयोगाला प्रतिवाद? मागासवर्गीय आयोग म्हणजे सरकारचीच यंत्रणा आहे ना, वेगळं आहे का? परंतु डिले कसा करायचा असा प्रकारचा प्रयत्न आहे. त्यामुळं मराठा समाजानं निवडणुका लढवाव्या का हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आणि जरांगे पाटलांनी जवळपास 127 जागांचा सर्वे त्या ठिकाणी केलेला आहे आणि आणखी काही टीम त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आता 6 तारखेपासनं ते 13 तारखेपर्यंत मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलाच्या जिल्हा मुख्यालयावर ह्या संवाद सभा होणार आहेत. लाखो मराठा बांधव सहभागी होणार आहेत. पुण्यालाही सभा होणार आहे. त्यामुळं आता सरकार फक्त लबाडी करत आहे, राजकीय पक्ष फक्त वेळ काढूपणा करताय, मराठा समाजाप्रती कळवळा आहे असं दाखवत आहे. मात्र त्यांचं प्रेम हे पुतना मावशीचं आहे. म्हणून आता खरी वेळ आहे, समाजातील धुरीणांनी यावर व्यक्त झालं पाहिजे, यावर आपला अभिप्राय दिला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी व्यक्त झालं पाहिजे जिथं कुठं होतं की आता खरोखरच निवडणूक लढवावी का.